Hello friends, good morning. तर आज होतं गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस. अ, तर पहिले सुरुवातीला सकाळ सकाळ उठली आणि मोदक करायची अ, तयारी केली. आणि स- ज- मी नेहमी नेहमी असे मोदक करत नाही, वर्षातनं एकदा ते दोनदा किंवा जसं मला जमेल तसं, मला टाइम भेटेल तसं. पण अ, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी नक्कीच करते. तर असे असे अ, सुंदर असे मोदक झालेले आहेत. म्हणजे भाव भावना महत्वाची, मोदक कसेही होत. अ, तर तरी सुद्धा जमलेले आहेत मला मोदक. आणि मोदक झाल्यानंतर मी स्वतःची अशी तयारी केलेली आहे, कारण की आमच्या काकांकडे गणपती असतो, तर तिथे पाया पडायला जायचं असतं आम्हाला. सो आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि ते सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. आणि ते आम्ही अ, अ, मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलेलं आहे, नैवेद्य दाखवलेलं आहे. ऑलरेडी पूजा ही झालेली होती ब्राह्मणाच्या हस्ते, पण अ, आम्ही एक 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 करून असे नैवेद्य आणतो आणि आपल्या आपल्या अ, परीने पाया पडून घेतो. तर आमचे परिवाराचा पूर्ण दर्शन झालेलं आहे. आणि सोबतच किती महिन्यानी, खूप महिन्यांनी आमची गाडी पुन्हा आलेली आहे. म्हणजे काही आर्थिक प्रॉब्लेम्समुळे आमची गाडी म्हणजे दुरुस्त होत नव्हती. म्हणजे जेव्हा ज्या ज्याची जे कार्य आहे तेव्हाच होतं. तर अ, गणपती बाप्पाच्या पहिल्याच दिवशी, आगमनाच्या दिवशी आमची गाडी जवळजवळ सात आठ महिन्यांनी, सात आठ महिने घरीच होती, पण ती बंद होती. आणि पंधरा दिवस झालेली दुरुस्तीला दिलेली होती, तर ती आजच्या दिवशी आलेली आहे. खूप छान वाटतंय. आणि आहोनी माझ्या हस्ते गाडीची पूजा करून घेतलेली आहे. आणि अजून एक ट्विस्ट आहे बरं का पुढे. अ, आहोंचं एक स्वप्नपूर्ती पूर्ण झालेली आहे, ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर आहोनी इथे माझ्या हस्ते पूजा करून घेतलेली आहे आणि मला खूप छान वाटलेलं आहे की माझ्या हस्ते आहोनी पूजा केलेली आहे. अ, म्हणजे नेहमी नेहमी माझ्या हस्ते नाही व्हायची, पण यावेळेस खूप रिस्पेक्ट दिला या आहोनी माझ्यासाठी. अ, तर अ, इथे माझ्या हस्ते आणि मी खूप कुरवाळत आहे गाडीला, कारण की खूप महिन्याने आलेली आहे. आणि अ, या दरम्यान म्हणजे गाडीची, मोठ्या गाडीची जर सवय असेल आणि कुठे येण्या जाण्यात खूप जास्त प्रॉब्लेम होतं. आणि ते दिवस आम्ही कसे काढले ते आमचं आम्हाला माहीत. अ, खूप रोष देखील पत्करावे लागेल, कारण की खूप ठिकाणी जाणं येणं व्हायचं नाही याच्यामुळे, अ, गाडी नसल्यामुळे आणि गाडीची सवय असल्यामुळे अ, नाही व्हायचं जाणं येणं. तर अ, खूप नातेवाईक देखील बोलायचे आम्हाला की तुम्ही येत नाही, अ, आमंत्रण केलं देखील, केल्यावर देखील. सो प्रत्येकाला आपली सिच्युएशन नाही आपण शेअर करू शकत.
सो पोरं इथे बसलेली आहेत खूप दिवसांनी गाडीमध्ये. आणि हा मला ब्लाऊज आज घालायचा होता. जवळजवळ तीन दिवस मी स्टिच करायला घेतलेला होता, पण हा काय ब्लाऊज झाला नाही. मला गणपतीच्या पहिल्या दिवशी घालायचा होता पण नाही झाला. तर हा उद्यासाठी मी ऋषी पंचमीसाठी रेडी करत आहे. तर ह्याचा एवढा एवढा काम झालाय आणि तरी सुद्धा अर्धा काम राहिलाय. आणि इथे आमचे सातच्या आरती आरतीची तयारी चाललेली आहे, अं, लगभग चाललेली आहे सातच्या आरतीची.
हॅलो.
बाबा.
हॅलो.
रिव्हिजन करते कालपासून.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळके माळ पीतांबराची.
जा आरती करायला जा.
तर इथे आहोंची अजून एक स्वप्नपूर्ती पूर्ण झालेली आहे. तर ही साऊंड सिस्टीम आणि मी अर्धा सामान अगोदर आणलेला आणि अर्धा सामान नंतर आणलेला आहे. सो गणपती बाप्पाच्या चरणाशी इथे त्यांनी याची पूजा करून घेतलेली आहे. आहो अं, म्हणजे अं, गाण्यांचे कार्यक्रम करतात, अं, हळदी, लग्न समारंभ, बर्थडे पार्टी किंवा कुठे पूजा असेल तिथे, आणि समालोचन म्हणजे अँकरिंग देखील करतात. सो त्याच्यासाठी ह्या- त्यांना गरजेचे गरजेचं होतं हे साऊंड सिस्टीम. तर खूप दिवस, खूप वर्ष त्यांच्या मनात होतं. सो ते हळूहळू करून त्यांनी स्वतःच्या स्वकष्टाने असे ही साऊंड सिस्टीम घेतलेली आहे आणि ते- त्याची देखील पूजा माझ्या हस्ते केलेली आहे. आप्पा ते पण काकाच आहेत, त्यांना आम्ही अण्णा आणि आप्पा बोलतो. तर त्यांच्या हस्ते त्या- ह्याची सगळ्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि अ, खूप छान वाटलं की अ, एक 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 अ, गणपती बाप्पाच्या अ, आगमनासोबत आमच्या एक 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 अ, स्वप्न पूर्ण होत आहे. आमचे जे काय प्रॉब्लेम्स होत आहे आहेत ते सॉल्व्ह होत आहेत. सो खूप चांगलं वाटलं आणि खूप त्या दिवशी आम्ही खूप आनंदी होतो. आणि जर प्रत्येक गोष्टीची जर आपण मॅनेजमेंट केली तर सगळ्या गोष्टी अ, आपल्या पूर्ण होतात. अ, तर हे देखील आमचं पूर्ण झालेलं आहे आणि इथे अण्णा साऊंड सिस्टीम चेक करत आहेत.
आणि गाणं
Hello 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 hello
काय गरम होईल. झाला, पुढे बोला. कशाला मोबाईल?
hello.
कोणी मोबाईल घेतलाय?
नक्की असं बोलतात का तसं आवाज येतो
अरुण इको होते.
Hello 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 hello.
eco होते, इको.
आता आपल्यासमोर संगीत कार्यक्रम होणार आहे, त्याचे संगीत देऊ.
आज कशाला दाबतो माकडा? जा केराला, केराला जा.
बरोबर आहे ना? बोल.
Hello
संगीत कार्यक्रम होणार.
hello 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 hello.
आणि कोणतीही स्वप्नपूर्ती ही होत असते तेव्हा तेव्हा जेवढं दिसतं तेवढंच नसतं, त्यामागे खूप जास्त कष्ट असतात आणि ते कष्ट अ, अहो खूप जास्त घेत आहेत. आमच्या दोघांच्या साथीने अ, आम्ही खूप अ, खूप करण्याचा प्रयत्न करतो मुलांसाठी, संसारासाठी. अ, जेव्हा दो अ, संसाराचा गाडा चालवत असतो अ, तेव्हा दोन्हीही चाकं गाडीचीही व्यवस्थित असायला पाहिजे असतात आणि ती अ, हल्ली तरी आम्ही व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतो संसाराची चाकं, तेव्हा हा संसार हा सुखाचा आणि अ, समृद्धीचाच होतो. अ, तर
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती ना अम्मा तुझी मुली ही घरोघर नायन बा आ पोराची मन गते खेळती खेळ गेली, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, नितराच्या घामाने भिजला, देश गौरव.
कुठली पाली आहे का? पटकन बोल.
ऋतिक चालत.
मस्ती करायला कसं रे? अरे आता घटकसन शाबास निघते पोयम बोलायला.
अरे माझी.
हा कुठला कॉम्बिनेशन होता? चिक, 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 चिक. त्याला हा कॉम्बिनेशन समजला नाही युवान कुठे रियांचा शाबास.
इथे रात्रीचे म्हणजे रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर इथे अ, मुलांचे खेळ वगैरे चाललेले आहेत आणि खूप मज्जा करत आहेत पोरं. तर इथे मला काहीच समजत नाही की माझा कॅमेरा का हलतोय, सेटिंगमध्ये काही बदल झालाय की काय. तर जेव्हा मी एडिटिंग करायला गेले तेव्हा मला हा प्रॉब्लेम समजून आला. सो मी तशीच एडिटिंग केली. तर नक्कीच माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर काही चुकत असेल, काही क- म्हणजे तुम्हाला मला ॲडवाईस द्यायचं असेल तर कमेंट्स करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.